गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात विविध रसायनांच्या 14 रस्त्यांच्या कामासाठी मागील वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 118 कोटी रुपयांचा निधी मंजूर करीत असल्याची घोषणा केली. पुढे या विविध रस्त्यांसाठी नगरपालिकेनं टेंडरही काढलं. यातील काही रस्त्यांचं काम हे देसाई इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीस देण्यात आलं. मात्र शहरात सुरू असलेले नगरोत्थान योजनेतील रस्त्यांची कामे अतिशय संथ गतीनं सुरू असून तसेच या कामाच्या दर्जाकडे देखील नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करीत आहे, अशीच भावना सर्वसामान्य नागरिक व्यक्त करताना दिसून आले आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव यांना निवेदन देत शहरात नगरोत्थान योजनेतील रस्त्यांच्या कामाच्या पूर्णत्वासाठी ठेकेदारास दिलेली मुदत संपली असल्याचा दावा करीत सदर ठेकेदारावर कारवाई करावी, तसेच या रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत उच्चस्तरीय चौकशी केली जावी, अशी मागणी शहराध्यक्ष सुभाष भोसले यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी निवेदन देत केली आहे.
की देसाई इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला पंढरपुरातले रस्त्याची कामं दिलेली आहेत आणि या रस्त्याच्या कामाची मुदत संपून गेली आहे असं समजतंय आणि त्याच्यामुळं या कामाच्या क्वालिटीबद्दल आणि मुदत संपून गेल्यानंतर सुद्धा काम का पूर्ण झालं नाही याची काय नोटीस वगैरे त्यांना दिली का, तुम्ही त्यांच्यावर काय कायदेशीर कारवाई करणार का आणि याच्या क्वालिटीबद्दल तुमच्याकडं काय आहे किंवा हे रस्ते होत आहेत ते त्यांनी आपण जे नगरपालिकेनं किंवा जे शासनाने त्यांना नियम घालून दिलेत की या या पद्धतीनं या रस्त्याचं काम व्हायला पाहिजे, त्या पद्धतीनं ते काम होतंय का नाही याची देखरेख करण्यासाठी नगरपालिकेचे कोण अधिकारी माणसं त्याच्यावर नेमलीत का, त्यांचा रिपोर्ट काय आहे, या सगळ्याची चौकशी करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. कारण 10-12 ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत, रस्त्याची कामं प्रत्येक ठिकाणी अर्धवट राहिलेली आहेत आणि त्याच्यामुळं प्रचंड वाहतूक आहे, ॲक्सिडेंट व्हायचा संभव आहे आणि जर झाला जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण, याच्यासाठी याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज सगळे राष्ट्रवादी पदाधिकारी सगळे नगरपालिकेत आलो होतो. CO साहेबांची आमची त्याबद्दल समग्र चर्चाही झाली आणि त्यांनी आमचं जे म्हणणं आहे ते शासन दरबारी कळवण्याचं मान्य केलं आहे. एवढंच या निमित्तानं पंढरपूर नागरिकांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय हिंद, जय Maharashtra.